मित्रांनो, हिशोब शेवटी कर्माचा होत असतो. आपण जे आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये, हयातीमध्ये आपण जे कमवतो, अर्थ असेल, मान असेल, सन्मान असेल किंवा नाव असेल, या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे नाव आणि आपलं कर्तृत्व. आता शरद पवारांनी आपल्या हयातीमध्ये काय कमवलं हे त्यांच्याच कुटुंबातील व्यक्तींना माहिती आहे आणि त्यांचं कर्तृत्व काय आहे ते साडेतीन जिल्ह्यामध्ये माहिती आहे. बाकी त्यांचं कर्तृत्व आहे किंवा नाही, ते नेमके नेते कुणाचे आहेत, ते जाणते राजे कुणाचे आहेत, हे सगळं काही त्या साडेतीन जिल्ह्यापुरतंच मर्यादित आहे असं मला वाटतं. आमच्याकडे कोणी तर विचारलं कुणाला की शरद पवारांचं कर्तृत्व काय, शरद पवार काय आहेत, लोक म्हणतात ते काड्या करणारे का. आमच्याकडले लहान लहान पोरं सुद्धा असंच म्हणतात. मग आता हे शरदचंद्रजी पवार आय हे नेहमी बघा तर्क वितर्क बुद्धी वापरायचे किंवा चाणाक्ष चाणक्य, पितामह, काय काय यांचे उपाध्या नावं यांच्याच लोकांनी ठेवली आहेत देव जाणे. पण ह्या मोठ्या अशा कर्तृत्ववान व्यक्तीवर जे काका बारामतीचे करामती काका, एका सर्कसचे सूत्रधार, आता यांचं जे एक वक्तव्य आहे त्या वक्तव्यावरून त्यांना एवढं लथाडले लोकांनी, भरपूर लथाडलेलं आहे. आता त्यापूर्वीच यांचे असिस्टंट म्हणा किंवा शिष्य म्हणा आहे उद्धव ठाकरे, त्यांनी पण असंच वक्तव्य केलं होतं. काय झालं, पहलगाम इथं हल्ला झाला, तो हल्ला दुर्दैवी होता, भीषण होता. त्या ठिकाणी लोकांनी राज्य विचारलं नाही, जात विचारले नाही, भाषा विचारले नाही, विचारला गेला तो धर्म आणि घातल्या गोळ्या. हे प्रकरण पूर्ण जगामध्ये लोक ह्याला हळहळ करतात, कारण निष्पाप लोकांचे बळी त्या ठिकाणी घेतले गेले आणि भारत सुद्धा ॲक्शन मोडवरती आहे. आणि भारताच्या ॲक्शन मोडला बघून पहिलं सुरू वॉटर स्ट्राईक झाली, सिंदूर ट्रे ट्रेटी जी आहे ते झाली, त्यानंतर तो डिजिटल अटॅक झालेला आहे. त्यामुळं पाकिस्तानमधील जे काही डिजिटल मीडिया आहे ते मीडिया भारतामध्ये आपले व्हिडिओज किंवा आपल्या कुठल्या गोष्टी दाखवू शकत नाहीत. हा झाला सेकंड हल्ला. आणि एवढं खोप आहे मोदींचं, एवढं भारताचं, की त्यातील जे जनरल आहेत आर्मीचे ते पळून गेलेत, तिथले पी एम दवाखान्यामध्ये भरती आहेत, त्यांची अशी अवस्था आहे भीषण. आणि त्यांच्याच देशातील आर्मी हे नोकरी सोडून जात आहेत, कारण त्या देशाची लायकी जेवढी आहे. त्यांची बाजू घेत आता ते पहलगाममध्ये हल्ला घडला, त्या हल्ल्यामध्ये त्या आतंकवाद्यास इतकंच तेथील जे स्थानिक काही लोक आहेत त्यांचा सपोर्ट त्या लोकांना होता. ह्या गोष्टी नाकारू कोणी शकत नाही, कारण सपोर्ट शिवाय ते एवढं मोठं काम करू शकणार नाही. तिथं उद्धव ठाकरे काय म्हणतात बघा, आपली लढाई ही पाकिस्तान आणि दहशतवादी टोळ्यांशी आहे. या लढाईत कोणी भारतीय मुसलमान किंवा काश्मीरी जनतेला बदनाम करत असतील तर त्या देशातील समस्या सोडवायच्या नाहीत, राजकारण करायचं आहे.
मात्र सरकारने राष्ट्रीय हिताचा विचार करावा, तशी कृती करावी, प्रचार करू नये. हे स्टेटमेंट आहे ठाकरे साहेबांचं. पण कर्नाटकामध्ये नाला सोपाऱ्याला ह्या दोन तीन ठिकाणी अशा घटना घडल्या की पाकिस्तानी फ्लॅगचा यांना एवढा पुळका आला, पाकिस्तान जिंदाबादच्या काही घोषणा आल्या. ह्या घोषणा भारतामध्ये राहून जे काही लोक करतात त्या लोकांचा पाकिस्तानचा संबंध काय, त्या लोकांचा त्यांचा नेमकं त्यांचं नातं काय आहे, हे नातं यांनी सांगावं. कारण यामध्ये जे काही दोषी असतील ह्या दोषींना शंभर टक्के शासन हे व्हायलाच पाहिजे. असे ज्या सोबत काही लिबरल लिबरल काही पत्रकार आहेत, विश्लेषक आहेत, ते या ठिकाणी हे दाखवू पाहतात की त्या ठिकाणी असं काही घडलंच नाही, हा फक्त बनाव आहे, हा फक्त आता इलेक्शन जे आहे तर बिहारचे वगैरे त्याच्या पुढे हे काय चाललंय. या सगळ्या अशा लिबरल लोकांना कुठं नेऊन ठेवावं हा एक इथं मोठा प्रश्न पडलाय. आता हिंदू आहेत म्हणून दहशतवाद्यांनी पर्यटकांना गोळ्या घातल्या असं म्हणतात, पण यात काय सत्य आहे याची मला माहिती नाही. पण तिथं जे लोक होते त्यातल्या स्त्रियांना सोडलं आहे. मी एका भगिनीच्या घरी गेलो होतो, त्यावेळी त्यांनी सांगितले आम्हा महिलांना हात लावले नाही, त्यांनी फक्त आमच्या पुरुषांना हात लावला. हे स्टेटमेंट आहे. ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ व्यंग व्यंग कॅरेक्टर जे आहे ते शरद पवार साहेब. आता शरद पवारांनी हे जे काही त्यांचं वक्तव्य आहे, हे जे प्रेम आहे, हे प्रेम कुणाविषयी आहे? नेहमी पवारांचं प्रेम हे कुणावरती उतू जातं हे पूर्ण महाराष्ट्रानं भारतानं बघितलेलं आहे. नेमक्या ह्या काड्या करणाऱ्या माणसानं आतापर्यंत काय दिवे लावलेत हेही महाराष्ट्रानं बघितले. आणि आतापर्यंत ह्या माणसानं फक्त हिंदू अस्मितेच्या विरोधामध्ये ह्या ज्यांचं पूर्ण काम आहे. आणि आता जर हे अशी स्टेटमेंट जर ह्यांनी दिलेली आहेत, यावरती ज्या कुटुंबाचा करता माणूस मयत झालाय काही चूक नसताना, त्या कुटुंबाचं नेमकं अवस्था काय असेल जर असे जर गोष्टी ऐकल्या गेल्या. अहो त्या स्पॉटला काय घडलं होतं ते लोक सांगतात, लहान लहान मुलं सांगतात तिथं काय झालं होतं. त्या लेकरांना लहान बोलता येत नाही, ते म्हणते आम्हाला कलाम कलाम म्हणायला लावलं, म्हणजे कलमा म्हणायला लावल्या होत्या. पण या ठिकाणी यांचं म्हणणं असं नाही. यांचं काही प्रूफ आहे का की तुम्ही हिंदू म्हणून गोळ्या घातल्या याच्या? त्यांनी एक मोठं काम केलं, ते काम असं होतं त्यांनी बायाला सोडलं आणि त्यांनी पुरुषाला धरलं. हे स्टेटमेंट आहे पवार साहेबांचं. हे स्टेटमेंट जरी ऐकलं तर एवढा राग येतो मस्तकामध्ये. मग याच रागावरती आपले सध्याचे जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत गिरीश महाजन यांनी खोचक त्यांना एक टोला मारलाय. तो असं आहे, वोट जिहादसाठी मृत्यूची थट्टा करू नका. आपल्या फायद्यासाठी, आपल्या राजकीय फायद्याकरता तुम्ही कुणाच्या मृत्यूची थट्टा करू नका. त्या ठिकाणी लोकांनी काय भोगलं नेमकं हे त्यांनाच माहीत, त्यांच्या कुटुंबाला माहीत. तर पोलीस ते म्हणले पवार साहेब, तुम्हाला इतरांचे दुःख जाणवत नसेल तर ते ठीक आहे, पण आपल्या होट जिहादसाठी इतरांच्या दुःखाला खोटं ठरवण्यात तुम्हाला अधिकार नाही. पहलगाम येथे झालेला रक्तपात हा केवळ दहशतवादी हल्ला नाही, या हल्ल्यात पुरुषांना मारून महिलांना आयुष्यभर मरण यातना भोगण्यासाठी जिवंत ठेवण्यात आलं. केवळ हिंदूंना टिपून धर्म विचारून केलेला हा धार्मिक नरसंहार आहे. त्यांनी डोळ्यात देखत आपला मुलगा गमावला, भाऊ गमावला, पती गमावला, बाप गमावला. ते प्रत्यक्षदर्शी सांगतायत. काही अतिरेक्यांनी धर्म विचारून जीव घेतला आणि तुम्ही म्हणताय हजारो मैल दूर बसून त्या सर्वांना खोटं ठरवताय. आ कोणत्या धर्म विचारला नाही, दहशतवाद्यांनी कोणाला धर्म विचारला नाही. हे तुम्ही इतक्या आत्मविश्वासाने सांगताय जणू काय तुम्ही तिथे दहशतवादी तुम्हाला विचारून सगळे करत होते. आणि आपलं वय पाहता बघा, हे बघा, आपलं वय पाहता आपला अपमान न करणे हे संस्कारांनी आमच्यावर घातलेलं बंधन आहे. अन्यथा आपल्या व वक्तव्याच्या निषेध करण्यासाठी शब्द अपुरे आहेत. या ठिकाणी महाजनाने सांगितलंय, तुमच्यावर आम्हाला खूप बोलायचे, पण तुमचं वय पाहता, आपलं वय पाहता आपला अपमान न करणे हे आमचं संस्कारानं शिकवलेलं आहे आम्हाला. म्हणून तुम्ही आम तुमचा आम्ही अपमान करू शकत नाही, कारण तुम्ही वयस्कर आहेत, तुमचं वय झालंय. मग असं एवढा खोचक त्यांनी या ठिकाणी बाणा पवित्रा घेतलेला आहे. कारण हे असे वाक्य जास्त कोणी कोणी पॉलिटिक्स तो करत नाहीत. पण या सगळ्या गोष्टीवरती शरद पवारावरती ज्या ज्यांची फॅमिली त्या ठिकाणी मरण पावली ते जगदाळे कुटुंबीय काय बोलतात त्यांचंही तुम्हाला बोलणं मित्रांनो ऐकावंच लागेल. त्यामध्ये तुम्ही आमच्या वडिलाच्या नवऱ्याच्या मृत्यूचा तुम्ही पॉलिटिकल इश्यू करू नका. आम्ही तिथं अनुभव घेतलाय, आमचा माणूस आमच्या समोर मारला गेला, त्याचा मेंदू हा बाहेर पडला होता, ते आम्ही बघितलंय. आणि त्यावेळेस आम्हाला काय विचारलं होतं ते आम्हाला माहित आहे. आणि या ठिकाणी दहशतवाद काय असतो की ते दहशतवाद आम्ही अनुभवला इथं की तो दहशतवाद काय असतो, लोकांनी काय बोलले, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अनुभवल्यात. हे ते कुटुंबीय सांगताय. व्हिडिओ बघून घ्या कोणी.
माझं एक विनंती आहे सगळ्यांना की याचं पॉलिटिकल इश्यू करू नका आणि आमच्या भावनांशी खेळू नका. ती लोक काय बोलली आहेत आणि आम्ही आम्ही आमचं कसं बलिदान झालंय ह्याचं रंगवून आणि त्यांनी ह्या पॉलिटिशियननी त्या पॉलिटिशियननी असं खेळू नका, कारण आम्ही तो अनुभव घेतला. आमचा माणूस आमच्या समोर मारलाय त्यांनी आणि बोलून मारलाय. त्यांचं काही काही जे वाक्य स्टेटमेंट्स आहेत आता आम्ही सगळं सांगून झालंय, हे सगळं त्यांनी बोलून त्यांना मारलेले. ते ते दहशतवाद काय असतो ना, तो शब्द आम्ही तिथे अनुभवलाय. त्यांची जी द्वेषाने बोलण्याची वाक्य ऐकली, हात जोडलेत आम्ही त्यांना. ते अजूनही डोळ्यासमोर माझ्या पूर्ण तो माणूस आणि माझे मिस्टर आणि माझे ते दीर पडलेले आणि त्यांनी कशा गोळ्या घातल्यात आणि मेंदू कसा बाहेर आला हे माझ्या डोळ्यासमोर अजून जात नाही.
ह्याच्यात सामान्य माणसं नेहमी भरडली जाणार आहेत किंवा ज्यांचे जीव जातात ना त्यांनाच माहिती आहे किंवा त्यांच्या परिवारांनाच माहिती आहे की त्यांच्यावर काय परिस्थिती येते, ते काय ते काय वेळेतून जात आहेत किंवा ते त्यांच्यावर काय प्रसंग येत आहेत आणि भविष्य त्यांना पुढचं पूर्ण अंधारमय भविष्य दिसतं. पैशांनी मदत होते, गोष्टी घडू शकतात, पण माणूस म्हणून जो आधार असतो ना तो परत कधी मिळू नाही शकत. तर ह्या गोष्टींमध्ये तुम्ही जे लोकांच्या भावनांशी खेळताय, तुम्ही एकमेकांवर स्टेटमेंट्स देताय, तुमचे इंटरनल पॉलिटिकल गोष्टी चालू आहेत, त्यापेक्षा या सगळ्यामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या देशासाठी.
तुम्ही हे दोन तीन गोष्टी बघितल्यात मित्रांनो. ते कुटुंबियाची आता अवस्था काय असेल, त्यांच्या जखमेवर मीठ चोळायची कामं हे लोक करतात. अहो त्या अठ्ठावीस लोकांचे मृत्यू झालेले, धडधडीत सगळ्या गोष्टी समोर आहेत आणि याच्या समर्थनामध्ये मुस्लिम सुद्धा आहेत की हे चुकीचं झालं, पण यामध्ये आपलेच काही लोक दाखवून देत आहेत की आम्हीच खरे मुसलमानांच्या पाठीमागं आहोत, हे असं झालंच नाही, हे असं घडलंच नाही, हे सगळं बनाव आहे. हे बोलण्यामध्ये हे काही जे लोक आहेत ते आपली कस दाखवत आहेत आणि यांना थोबाडीत मारायचे कामं तर लोकांनी केलेच, पण यासोबतच त्या दुःखद कुटुंबाने सुद्धा शरद पवारांना बोलण्याचं सोडलं नाही, कारण त्यांचा तो आतून आलेला आवाज आहे. कुणाच्या मड्यावरती किंवा मृत्यूवरती असं काही वोटची पोळी भाजणं हे काही बरोबर नाही. आणि शरद पवारांविषयी आपणही काय बोलू शकणार नाही, कारण वयस्कर माणूस आहे, आज आहे उद्या नाही. पण तुम्ही तुमच्या कमेंटमधून तुम्ही बोलू शकता, खाली कमेंट करा तुम्ही.